नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यश अँड मॉम चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज बघा इथे आपण गव्हाचे पिठाचे गुलाबजामुन बनवणार आहोत. बऱ्याच वेळा आपल्या गुलाबजामुन खूप आवडतात, पण गुलाबजामुन बनवायचं म्हटलं की आपल्याकडे खवा नसतो किंवा आपल्याकडे प्रीमिक्स नसतं. तर अशा वेळीसुद्धा बघा आपण इथे गव्हाच्या पिठाचे हे अगदी रसरशीत, आतून अजिबात गाठी गुठळ्या न होता मऊ, अगदी लुसलुशीत, रसरशीत आणि झटपट होणारे हे गव्हाच्या पिठाचे गुलाबजामुन आपण नक्कीच बनवू शकतो. बनवायला अतिशय सोपी रेसिपी आहे, शिवाय झटपट होते, कमी खर्चात तयार होते. त्याच्यामुळे रेसिपी कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला विश्वाससुद्धा बसणार नाही हे एवढे छान गुलाबजामुन आपण गव्हाच्या पिठाचे बनवलेले आहेत, याची मला गॅरंटी आहे. त्यासाठी तुम्हाला इथे रेसिपी संपूर्ण पाहावी लागेल आणि रेसिपी पाहिल्यानंतर तुम्हाला सर्व याचे सिक्रेट जे आहेत ते तुम्हाला या रेसिपीमध्ये समजणार आहेत. आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात, पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून बेल घंटी दाबा, म्हणजे येणारे माझे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा इथे एक कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला दुधावरची साईसुद्धा लागणार आहे. तर बघा इथे आत्ता फ्रेश जी दुधावरची साई असते तर ती दुधावरची साई तुम्ही साठवून ठेवलेली असेल तर उत्तमच, नसेल तर एक लिटर दुधावरची जितपत साई निघते ना तितपत दोन चमचे आपल्याला साई इथे लागणार आहे. तर दुधावरची साई दोन चमचे घालून घेतली, सोबतच आपल्याला दोन चमचे तूपसुद्धा लागणार आहे. तर तूप आणि दुधावरची साई अगदी दोन दोन चमचे घ्यायची आहे. एक कप पिठासाठी अतिशय परफेक्ट प्रमाण आहे. तर आता मी व्हिडिओत दाखवते या पद्धतीनं सर्व आपल्याला शाई आणि जे तूप घेतलेलं होतं ते सर्व पिठाला चोळून घ्यायचं आहे. अगदी छान कोरडं पीठ करून घ्यायचं आहे. अतिशय सुगंध खूप सुंदर यायला लागतो, जसं की आपलं जे गुलाबजामुनचं रेडीमेड प्रीमिक्स असतं अगदी त्या प्रकारचा सुवास इथे या पिठाला सुद्धा बघा तुपामुळे आणि या साईमुळे येतो. आता इथे बघा आपल्याला हे जे बनवून घेतलेलं जे प्रीमिक्स आहे तर हे प्रीमिक्स आपल्याला बघा चाळून घ्यायचं आहे. तर अशी मोठी चाळणी घ्यायची जी पुरण वाटायची असते आपल्याकडे, तर त्याच्याने आपल्याला हे प्रीमिक्स सर्व या पद्धतीनं चाळून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी छान मऊसूत आपल्याला प्रीमिक्स भेटून जातं, अजिबात कुठे कडक पीठ किंवा गाठी गुठळ्या वगैरे राहत नाहीत. अगदी मऊसूत जसं की आपल्या पॅकेटमधलं असतं प्रीमिक्स सेम त्या पद्धतीचं अगदी तुम्हाला मी जवळून सुद्धा दाखवते. बघू शकता कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. आपल्याला इथे गव्हाचं पीठ भाजून सुद्धा घ्यायची गरज नाही बघा.
प्रीमिक्स आपल्या इथे तयार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे, गोडाचा पदार्थ जरी असेल तरीसुद्धा. आणि बघा त्याच्यामध्ये पाव चमच्यापेक्षा कमी आपल्याला इथे खाण्याचा सोडा घालायचा आहे आणि वेलची पावडर घालायची एक चमचाभर. सोबतच आपल्याला याच्यामध्ये मिल्क पावडर घालायची आहे. इथे दोन चमचे मिल्क पावडर असेल तरीही चालू शकतं. आता इथे पूर्ण दहा रुपयाचं पॅकेट होतं ते मी घातलेलं आहे बघा. आणि या पद्धतीनं छान मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे गुला सॉरी जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर नाही घातली तरीही चालेल. इतकंसं पीठ आणि आणि हे पिठामध्ये जे जे जिन्नस घातले ते आपल्याला अतिशय गुलाबजामुनची जी चव आहे तीच देते, अजिबात गाठी गुठळ्या होत नाहीत. अगदी छान रसरशीत गुलाबजामुन आपल्याला मिळून जातात. जर तुम्हाला अगदी खव्याच्या टेस्टसारखे हवे असतील तर थोडीशी मिल्क पावडर असेल तर नक्की तुम्ही इथे दोन चमचे वापरा. तर मिल्क पावडर घालून घेतली आणि पाव कप आपल्याला इथे दूध लागणार आहे. तर पाव कप दूध बघा अगदी थोडं थोडं करून मी जसं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्या पद्धतीनं आपल्याला पीठ छान ड्राय करून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं दूध घालायचं आणि छान ड्राय करून घ्यायचं पीठ. मस्त ड्राय करून घेत घेत आपल्याला अतिशय बघा थोडंसं जास्त वेळ लागतो पण अतिशय मऊसूत इथे पीठ आपल्याला बनवून घ्यायचं आहे. जितकं पीठ आपलं मऊसूत आणि छान तयार होईल तितके गुलाबजामुन अगदी मऊ लुसलुस लुसलुशीत आतून रसरशीत तयार होणार आहेत. तर बघा या पद्धतीनं पीठ मळून घेते. तोपर्यंत चॅनलला कोणी नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल घंटीसुद्धा दाबा, म्हणजे येणारे माझे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. तर बघा इथे पूर्ण पाव कप आपल्याला दूध लागलेलं आहे. जर तुमच्याकडे दूध नसेल आणि दुधावरची साई असेल तरीसुद्धा बघा तुम्ही इथे साई वापरूनसुद्धा हे पीठ मळू शकता. तर अतिशय मऊसूत इथे पीठ तयार झालंय. एक गोळा काढून घेतलाय, बघू शकता. टेक्स्चरसुद्धा पिठाचा दाखवलेला आहे मी. अजिबात पिठाला कुठे चिरा जात नाहीत, बघू शकता. या पद्धतीनं आपल्याला इथे पीठ तयार करून घ्यायचं आहे. एक दहा मिनिटं पीठ मुरण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण पाक तयार करून घेऊयात. तर पाक तयार करण्यासाठी आपल्याला बघा दीड कप साखर लागणार आहे. दीड वाटी साखर इथे वाटीचं प्रमाण जरी सेट केलं तरीही चालू शकतं. आणि सोबतच जितकी साखर तितकं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर इथे दीड कप पाणी आणि दीड कप साखर घेतलेली आहे. सोबतच आपल्याला त्याच्यामध्ये बघा अर्धा चमचा विलायची पावडर, जायफळ पावडर तयार असेल तर घाला, नसेल तर तुमच्याकडे केशर काड्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही इथे घालू शकता. इथे तीन चार केशर काड्या घातलेल्या आहेत मी आणि विलायची पावडरसुद्धा घातलेली आहे. इथे आपल्याला अजिबात एकतारी पाक किंवा चिक एकतारी पाक वगैरे करायचं नाही. आपल्याला फक्त इथे थोडंसं चिकट जाणवलं पाहिजे, बघा बोटावरती दाखवते. आणि साखर फक्त आपल्याला पाण्यामध्ये छान विरघळून घ्यायची. अशा पद्धतीने आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. तर आता गॅस बंद करून दिलेला आहे आणि एका साईडला तेलसुद्धा मी गरम करायला ठेवलेलं होतं. तर तोपर्यंत आपण इथे बघा पीठसुद्धा छान अगदी किती छान तयार झालेला आहे. तर पिठाचे सुद्धा बघा अगदी छोटे छोटे गोळे मी इथे तयार करून घेते. तुम्हाला थोडेसे मोठ्या आकारामध्ये करायचे असतील तर तुम्ही थोडेसे मोठा आकार सुद्धा पकडू शकता. एवढ्या आकाराचे बघा इथे मी पटपट सगळे गोळे करून घेणार आहे. तर अशा पद्धतीनं अजिबात पिठाला बघा कुठेही चिरा जात नाहीत, म्हणजे अगदी परफेक्ट आपलं पीठ तयार झालेलं आहे. जितकं पीठ परफेक्ट तयार होणार तितके गुलाबजामुन रसरशीत तयार होणार. त्यासाठी आपल्याला इथे एक काळजी घ्यायची आहे, पीठ अतिशय छान आपल्याला अगदी चाळणीने चाळून मस्त अगदी अगदी मऊसूत करून छान थोडं थोडं दूध घालून ड्राय करून नंतर थोडं थोडं दूध घालून एका वेळी आपल्याला दूध घालून पीठ कणिक मळतो असं मळायचं नाही. त्याच्यामुळे आपले गुलाबजामुन आतमध्ये बघा घट्ट राहू शकतात, गाठी राहू शकतात. त्यासाठी आपल्याला थोडं थोडंच दूध घालून ड्राय करून घ्यायचे आहेत. तर आता बघू शकता गोळे सर्व तयार करून झालेले आहेत, तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आपल्याला याच्यामध्ये बघा गोळे घालत असताना गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे आणि थोडंसं आपल्याला वरती यायला लागले की जाणवायला लागले हलके झालेले की त्याच्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही लो करायची आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला सर्व गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. अगदी थोडेसे वरती यायला लागले जाणवले की मगच आपल्याला याला चमचा लावायचा आहे. त्याच्या अगोदर चमचा अजिबात लावायचा नाही, नाहीतर याचा शेप बिघडू शकतो. त्यासाठी बघा अतिशय सुंदरपणे इथे आपले हे गुलाबजामुन लो फ्लेमवरती इथे तयार करून घेतलेले आहेत. अगदी छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला इथे तळून घ्यायचे आहेत. कलर बघू शकता तुम्ही, अशा वेळी आपल्याला बघा काढून घ्यायचे आहेत. अगदी जवळून सुद्धा कलर दाखवते, बघू शकता खूप छान असे टम्म फुगलेले सुद्धा आहेत. तर बघा आता हे गुलाबजामुन आपण काढून घेऊया. तळत असताना लो फ्लेमवरतीच तळायचे आहेत. टाकत असताना आपल्याला तेलामध्ये जेव्हा सोडतो तेव्हा मीडियम फ्लेम ठेवायची आहे. आता दुसरी बॅच सुद्धा या पद्धतीनंच तळून घेणार आहोत. बघा या पद्धतीनं सेम आपण तळून दुसरी बॅच सुद्धा घेतलेली आहे. आता थोडंसं आपला पाक हा थंड झाला होता म्हणून परत पाकामध्ये सगळे गुलाबजामुन टाकून घेतलेले आहेत आणि कढई आपल्याला एक दोन मिनिटासाठी बघा फक्त गॅसवरती ठेवून घ्यायची आहे. पाक थोडासा गरम करून घ्यायचा आहे. इथे मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे थोडेसे पाकाला बुडबुडे यायला लागले, उकळी सुटायला लागली की आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे आणि झाकण ठेवून एक दोन तासासाठी बघा एक अर्धा तास आपल्याला उघडे ठेवायचे आहेत. लगेच आपल्याला झाकण लावायचं नाही आणि अर्ध्या तासानंतर थोडेसे आपल्याला थंड जाणवायला लागले की नंतर आपल्याला झाकण ठेवून एक दोन तास छान मुरवून घ्यायचे आहेत. दोन तासानंतर अगदी परफेक्ट मुरले जातात. तुम्ही इथे बघू शकता, खूप छान अगदी टम्म फुगलेले मस्त असे रसरशीत गुलाबजामुन तयार झालेले आहेत. तुम्हाला इथे मी दाखवते सुद्धा, बघू शकता. दाबले की अगदी रस त्याचा खाली पडतोय, इतके रसरशीत इथे आपले हे गुलाबजामुन गव्हाच्या पिठाचे तयार झालेले आहेत. तोडून सुद्धा दाखवते बघा, अतिशय सुंदर तयार झालेले आहेत. अजिबात गाठी गुठळ्या तयार झालेल्या नाहीत. कोण विश्वास सुद्धा ठेवणार नाही की आपण हे गव्हाच्या पिठाचे गुलाबजामुन एवढे सुंदर बनवलेले आहेत. अतिशय सुंदर टेस्ट येते. आपण याच्यात मिल्क पावडर घातली आहे, त्याच्यामुळे बघा अगदी खवा मावाचा सुद्धा गुलाबजामुन याच्यापुढे फिके पडतील एवढी सुंदर ही गुलाबजामुन गव्हाच्या पिठाचे तयार होतात. ही रेसिपी तुम्ही जशीच्या तशी फॉलो केली, जशीच्या तशी जसे मी सिक्रे सिक्रेट सांगितलेले आहेत ते सर्व सिक्रेट तुम्ही वापरले आणि ही रेसिपी बनवली तर नेहमी तुम्ही प्रेमिक्स आणण्यापेक्षा तुम्ही हे गुलाबजामुन गव्हाच्या पिठाचे नक्कीच बनवाल याची मला खात्री आहे. आणि बऱ्याच वेळा अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे, खावंसं वाटतं गुलाबजामुन. मग कधी कधी घरामध्ये साहित्य असतं नसतं, तर अशा वेळीसुद्धा बघा तुम्ही हे गुलाबजामुन बनवू शकता. रेसिपी कशी वाटली ते मात्र जरूर कमेंटमध्ये कळवा.
बुक फाटली.
रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यश अँड मॉम चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. आशा करते तुम्हाला आजची रेसिपी माझी आवडली असेल आणि हो, खरंच आवडली असेल तर ही रेसिपी आपली जास्तीत जास्त तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारांमध्ये शेअरसुद्धा करा. माझे व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहता त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद आणि छानशी कमेंट करून सांगायलासुद्धा मला अजिबात विसरू नका. तुम्हीसुद्धा माझ्या या पद्धतीने गव्हाचे गुलाबजामुन बनवून बघा आणि लवकरात लवकर मला कसे झाले ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. माझे व्हिडिओ तुम्ही अगदी संपूर्ण पाहता त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. आणि चला उद्या पुन्हा अशा छान रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत बाय बाय.